नाशिकमधील dwarka चौक आता सिग्नल मुक्त होणार आहे. dwarka चौफुलीवर अंडरपास बांधण्यात येणार आहे. वाहतुकीचा बोजा हलका करण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. वाहनांसाठी 4 लेन अंडरपास उभारला जाणार आहे. डिसेंबर 2026 पर्यंत प्रकल्पाचं काम पूर्ण व्हावं असं लक्ष आहे. नाशिकमधील dwarka चौक आता सिग्नल मुक्त होणार आहे. वाहतुकीचा बोजा हलका करण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला गेलेला आहे. dwarka चौफुलीवर अंडरपास बांधण्यात येणार आहे. dwarka चौफुलीवर आता अंडरपास बांधण्याचा निर्णय घेतला गेलेला आहे. त्यामुळे आता तो चौक सिग्नल मुक्त होणार आहे आणि साधारणपणे डिसेंबर 2026 पर्यंत या अंडरपासचं काम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवलं गेलेलं आहे. नाशिककरांसाठी महत्त्वाची बातमी, dwarka चौक आता सिग्नल मुक्त होणार आहे.
नाशिकच्या वाहतूक कोंडीचं केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या dwarka चौफुली आता सिग्नल मुक्त होणार आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे nashik दौऱ्यावर होते. त्यांनी या संपूर्ण भागाची पाहणी करत या ठिकाणी अंडरपास करण्याची घोषणा केलेली आहे. 4 लेनचा हा अंडरपास असणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. यापूर्वी या ठिकाणी सर्कल होता. मंत्री छगन भुजबळ यांनी पाठपुरावा करून हा सर्कल या ठिकाणी काढून घेतलेला होता. त्यामुळे काही अंशी होणारी जी वाहतूक कोंडी होती ती कमी झालेली होती. मात्र आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी जो उड्डाणपूल केला जाणार होता अशा स्वरूपाची चर्चा होती, तो विहित वेळेत होईल की नाही याबाबतची शंका निर्माण झाल्यानंतर याबाबतच्या बैठका केल्या जात होत्या, त्याबाबतचा अभ्यास सुरू होता आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर आता अंतिमतः या ठिकाणी अंडरपास करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. वर्षभराचा कालावधीनंतर या ठिकाणी अंडरपास झाल्यानंतर होणारी जी वाहतूक कोंडी आहे ती या निमित्तानं फुटणार आहे आणि त्यामुळे अतिशय योग्य निर्णय घेतला जात असल्यानं नाशिककरांमध्ये देखील एक समाधानाचं, एक आनंदाचं वातावरण आहे. वाहतूक कोंडीच्या त्रासातून नाशिककरांची या निमित्तानं मुक्तता होईल अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसा, मी किरण ताजने, pudhari news, nashik.